हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा सर्वांचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत. म्हणजे पुण्यात आलात ना की पुण्यात फिरण्यासारख्या बऱ्याचशा जागा आहेत. जसं मी मागच्याच ब्लॉगमध्ये काही दाखवलं, आपण दगडूशेठ हलवाई गणपती मंदिर आहे तिथे जाऊ शकतो, त्याच्याच बाजूला आहे तिथे शनिवार वाडा, त्याचप्रमाणे लाल महल, त्यानंतर जंगली मंदिर, पाताळकाल म्हणजे पाताळ पाताळेश्वर लेणी, असं बरंच काही आहे जे आपण पाहायला जाऊ शकतो. त्याचसोबत आजच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे अगदी लहानांपासून मोठ्यांना आवडणार अशी जागा ज्याला राजीव गांधी उद्यान म्हणून ओळखलं जातं, जिथे अगदी लहानांपासून मोठे गेल्यानंतर प्राण्यांना बघितल्यानंतर अगदी आनंदित होतात अशी ही जागा आहे. आणि आज आम्ही जाणार आहोत तिथेच ही जागा व्हिजिट करण्यासाठी आणि तेही आहे कात्रजला. चला तर मग आता तयारी झालेली आहे, निघतो आणि we are also very excited की आम्हाला प्राणी कोणते तिथे पाहायला मिळणार आहे. चला तर मग आजच्या ब्लॉगला सुरू करूया.
तर मंडळी, हे आहे राजीव गांधी प्राणी संग्रहालय, जिथे आपल्याला बरेच प्राणी पाहायला मिळणार आहेत. आणि इथे येण्यासाठी Pune रेल्वे स्टेशनपासनं हे जे ठिकाण आहे कात्रजमध्ये ते दहा किलोमीटरच्या डिस्टन्सवरती असून इथे तुम्ही बुधवार सोडून बाकी सर्व दिवशी येऊ शकता, कारण बुधवारच्या दिवशी हे बंद असतं. आणि इथे येण्याचा जो टायमिंग आहे तो सकाळी साडेनऊ ते संध्याकाळी साडेपाच आहे. तर चला आता आज जाऊया, तिकीट घेऊया आणि सर्व प्राण्यांनाही पाहूया.
या साईडला गेटमधनं बाहेर आपण जेव्हा येतो ना, गेटमधनं आतमध्ये आल्यानंतर आपल्याला या साईडला इथे आहे तिकीट हाऊस, तिथे जाऊन तुम्ही तिकीट्स घेऊ शकता. आणि सॅटर्डे संडे असल्यामुळे थोडीशी तुम्हाला इथे गर्दी दिसेल. त्याचप्रमाणे इथे तुम्ही पाहू शकता पर्यटकांच्या सोयीसाठी ऑनलाईन तिकीट सेवा सुद्धा इथे चालू आहे. त्यामुळे लाईनीत जर उभं राहायचं नसेल तुम्ही इथे स्कॅन करून तिकीट्स ऑनलाईन सुद्धा घेऊ शकता. इथे एंट्री करण्यासाठी तिकीट पाहू शकतो. ॲडल्टसाठी फॉर्टी आहे आणि चाइल्ड असेल तर नाईन्टी रु सॉरी टेन रुपीज आणि असे तिकीट आहे. म्हणजे टोटल आमचे नाईन्टी रुपीज झाले. तर आता आम्ही आज जातो. इथे आतमध्ये येताना ना काउंटरवरती तुमच्याकडे ज्या काही प्लॅस्टिकचं सामान असेल ते इथे बाहेरच्या साईडला काउंटरवरती जमा करावं लागतं, कारण आतमध्ये आपल्याला इथे प्लॅस्टिक घेऊन येणं अलाउड नाही आहे. तर आता आम्ही पण आत आलेलो आहोत. तर मी तुम्हाला मॅप दाखवते कुठे कुठे काय काय आहे ते.
Fox Pune African cheetah Asian alligator परिचय.
दिले आहेत, दोघे आहेत.
आणि हा बघा इथे मॅप आहे, म्हणजे बा- आतमध्ये आल्यावरती तुम्हाला सुरुवातीला उजव्याच बाजूला हा मॅप दिसेल. त्यामुळे मॅपवरती तुम्ही पाहून फिरू शकता इथे कोणते कोणते प्राणी आपल्याला कुठे कुठे पाहायला मिळतील हे तुम्ही आधीच मॅपवरती मॅपचा फोटो काढून घ्या, म्हणजे पुढे जाऊन तुम्हाला चेक करता येईल कुठे कुठे जायचं आहे. आणि हे बघू शकतो इथे सग मोठ्या अ, अक्षरात लिहिलेलं झू, ते बरेचसे प्राणी पाहायला मिळतील. आता बघू आतमध्ये गेल्यानंतर कोणते कोणते प्राणी पाहायला मिळत आहेत ते. चला, त्याचप्रमाणे जर का तुम्हाला चालायची इच्छा नसेल तुम्ही विद्युत गाडीने सुद्धा जाऊ शकता. बॅटरी ऑपरेटेड व्हेकल सुद्धा आहे, त्याचे तिकीट्स घ्यायचे असेल तर या बाजूला जाऊन त्याचे तिकीट सुद्धा घेऊ शकता. हे बघा इथल्या बाजूने आतल्या बाजूने जायचं आहे आणि आतमधल्या बाजूला आपण पाहू शकतो की ते छान आहे, म्हणजे अ, परिसर आहे तो, आजूबाजूला सगळी झाडं आहेत. तिथे झू असल्या कारणाने बरीचशी झाडं दिसतीलच. सगळ्यात पहिला प्राणी आम्ही जो बघतो तो म्हणजे माकड, रिसस माकड असं नाव आहे, रिसस मंकी वेगळंच काहीतरी नाव आहे. ते बघा समोर तिथे बसलेले दिसते. पण लावलेलं पाहू शकतो सर्प आणि सर्पदंश कसे टाळावे.
माहिती दिली आहे. ताप नाही येत.
असून देत. हम्म. त्याबद्दलची माहिती इथे दिलेली आहे. आणि हे बघू शकतो या इथे साप आहेत. आणि बघा खाली एक इथे आहे, त्यानंतर एक इथे आहे. हो, ते बघू शकतो वरती. पण केवढा मोठा साप आहे बघा तो.
दुसरा ॲनिमल.
त्या साईडला दोन तीन साप एकत्र बसलेले दिसतील वरती झाडाच्या फांदीवर. पण साप बघितला तो आहे बिनविषारी धामण. आपण इथे सापांबद्दलची माहिती सुद्धा पाहू शकतो लिहून ठेवलेली आपल्याला समोर. आणि जसं मगाशी मी तुम्हाला म्हटलं तसं प्रत्येक ॲनिमलच्या बाजूला त्यांची माहिती लिहिलेली आपल्याला दिसेल.
हे आहे तो आहे.
आणि हा बघा दोन साप होता, धोणस आहेत. हा एक आहे आणि एक या बाजूला बसलेला दोन. पाहूया जाळीदार अजगर. जाळीदार अजगर म्हणजे बिनविषारी साप आहे हा, ज्याला पायथन असं म्हटलं जातं. आणि हा पायथन पाहू शकतो आपण किती मोठा आहे.
चांदणी कासव. आणि हा कासव बघा असा दिसतोय आणि कासवाबद्दलची माहिती आपल्याला इथे लिहून म्हणजे ठेवलेली दिसेल. आणि हा आहे चांदणी कासव. हा इथे आहे ग्रीन इग्वाना आणि हा बघू शकतो आपण काचेमध्ये दिसेल आपल्याला किती मोठा इग्वाना आहे. मग आपल्याला इथे ना क्रोकोडाईल दिसते बघा, एक इथे आहे क्रोकोडाईल आणि एक समोर तिथे बांबूंच्या झाडाजवळ बसलेला दिसेल. हे बघा दोन क्रोकोडाईल आहेत तिथे. सुसर म्हणतात त्याला, सुसर.
ते जिथे आहेत ना काय का हालचाल नाही का?
झोपलेत ते.
डोळे उघडे ठेव.
हो, डोळे उघडे ठेवून झोपतात ते. किती मोठं आहे बघा, लांबच्या लांब एकदम, मोठीच्या मोठे. आणि इथे आहे मगर म्हणजे क्रोकोडाईल. किती मोठं क्रोकोडाईल आहे पाहतो. मुखाच्या मोठे असं एकच क्रोकोडाईल इथे दिसतंय. हे इकडनं पाहू शकतो आपण किती मोठं आहे ते. ए आवाज करू नको, जेवून झोपलंय ते. Don't disturb. या साईडला पाहू शकतो स्लॉथ बिअर अस्वल. आणि हे बघा त्या साईडला तिथे कोपऱ्यामध्ये दिसेल तुम्हाला लांब. हे बघा तिथे दोन अस्वल आहेत. एरिया भरपूर मोठा आहे आणि आणि फक्त दोनच अस्वल आहे तिथे. हे बघा झूम करून दाखवते म्हणजे दिसतील. ते बघा दोन. चला आता आपण पुढचा प्राणी बघायला जाऊया, तो म्हणजे स्पॉटेड डिअर, चितळ असं म्हटलं जातं. आणि इथे आतमधल्या बाजूला बरेच आहे कुंपणाच्या आत, पण ते लांब आहेत. ते बघा समोर बरेच आहेत आतमध्ये, एका शेडच्या खाली उभे असलेले तुम्हाला दिसतील. हे बघा या साईडने तुम्हाला अजून थोडंसं क्लिअर दिसेल. या साईडला काही बसले, त्या तिथे पलीकडच्या शेड्समध्ये पण बरेच आहेत. तर आपण पाहूया तो प्राणी म्हणजे सांबर.
आणि हा बघू शकतो आपण या साईडला इथे सांबर आपल्याला बसलेला दिसेल या कोपऱ्यामध्ये सावलीत. दुपारची वेळ आहे, ऊन आहे, त्यामुळे सावली देऊन बसलाय तो. आणि बाकीचे सांबर सगळे त्या साईडला तिथे जी शेड आहे ना त्या शेडमध्ये बसलेले दिसतील. त्या साईडला सुद्धा बरेच आहेत, आतमध्ये भरपूर आहेत. मग असे आपण तिकडनं पाहिले, आता इकडनं जवळनं पाहूया. हे पाहू शकतो या साईडला इथे जवळच बसलेले दिसते.
मम्मी
झूम करून दाखवते, बघा किती जवळनं दिसते. चला आता अजून पुढे पुढे चालत जाऊया आणि पाहूया दुसरा ॲनिमल कोणता पाहायला मिळेल तो. आणि चालताना पण मजा येते कारण आजूबाजूला झाडं आहेत. या साईडला पाहू शकतो बांबूची झाडं आहेत आणि अशा प्रकारे तुम्हाला हॉल्ट करण्यासाठी बरीच जागा दिसेल, म्हणजे बसून थोडा वेळ आराम करू शकता. चला आता इकडनं सरळ चालत जाऊ आणि इथे कोणता पुढचा ॲनिमल आहे तो पण पाहूया. चला आता पाहायला जाऊया. तो ॲनिमल आहे तो म्हणजे गवा. हे बघा, जसं म्हटलं तसं प्रत्येक ॲनिमलची माहिती आपल्याला इथे लावलेली दिसेल, त्यामुळे ॲनिमलबद्दल थोडीफार माहिती सुद्धा आपल्याला इथे पाहायला मिळते. आता पुढे जाऊया आणि गवा पाहूया. चला या बाजूला आहे गवा, कुठे आहे तो पहिले शोधूया. आणि हे बघा ह्या बाजूला आपल्याला गवा पाहायला मिळेल. हे बघा इथून दोन गवे. चला आता पाहायला जाऊया ते म्हणजे कोल्हा, लांडगा, काळवीट, हत्ती, नीलगाय असे बरेचसे ॲनिमल्स आपल्याला आता एकाच ठिकाणी इथे पाहायला मिळते. इकडनंच सरळ चालत चालत जाऊया. जसं म्हटलं तसं ह्या बाजूला सुद्धा बरीचशी आपल्याला बांबूची झाडं पाहायला मिळतील. जुनी बांबूची झाडं आहेत. आणि हा जो विभाग आहे म्हणजे हा जो सेक्शन आहे तो साडेपाच वाजता बंद होतो. चला आता जाऊया चालत चालत बाकीचे ॲनिमल्स पाहण्यासाठी. चला आता आपण पाहायला जाऊया ते म्हणजे काळवीट, ब्लॅक बक. आणि या साईडला आतमध्ये पाहू शकते कितीतरी आपल्याला पाहायला मिळतील काळवीट, बरेच आहेत आतमध्ये. या साईडला बघा इथे उभे आहेत सर्व. हे बघा ते सगळीकडे. त्या बाजूला सुद्धा फिरताना दिसतील बाई. या साईडला पाहू शकतो अगदी छोटी छोटी पिल्लं सुद्धा बसलेली दिसतील. हे बघा या बाजूला. त्यानंतर इथे आपण पाहूया चौसिंग, फोर हॉर्न अँटेलॉप असं नाव आहे. तर आता ते पाहूया कुठल्या बाजूला आहे. ते बघा आतमधल्या बाजूला तिथे दिसेल, कोपऱ्यात उभे आहेत बघा. झूम करून दाखवते मी. हे बघा.
आतमधल्या साईडला तीनच आहे फक्त. परिसर भरपूर मोठा आहे, म्हणजे अगदी चालत चालत जावं लागतं. त्यामुळे तुम्ही तुमच्यासोबत अ, पाण्याच्या बॉटल्स वगैरे कॅरी करा. पण पाणी पिण्यासाठी तर बऱ्याच म्हणजे बऱ्याच ठिकाणी अवेलेबल आहे. आणि हा बघा हर्ष चालून चालून दमलाय.
I will turn to.
चला आता त्या बाजूला तिथे कोणता ॲनिमल आहे तो पाहूया जाऊन तिथे.
काय ते?
हं. हे बघा इकडे आहे तरस, स्ट्रिप्टेड नाही, स्ट्रिप्ड हायना. हे बघा ह्या बाजूला आहे तरस. चला आता आज जाऊन पाहूया हायना कुठे आहे. इथेच कुठेतरी हायना असणार, पण आता दुपारची वेळ आहे, ऊन आहे, त्यामुळे मध्येच कुठे सावलीत वगैरे जाऊन बसलेले असतात प्राणी, दिसत नाहीयेत. चला मंडळी आता पाहायला जाऊया तो म्हणजे अगडबंब असा हत्ती. ते पाहू शकतो हत्तीबद्दलची माहिती आपल्याला लिह-, लिहिलेली दिसेल. चला चालत चालत आता जाऊया हत्ती पाहायला. त्यानंतर ह्या बाजूला आहे पानपोई. मी तुम्हाला जसं मगाशी दाखवलं तसं जागोजागी तुम्हाला बसण्यासाठी बेंचेस आहेत, पानपोई आहे आणि चालण्यासाठी जागा मात्र भरपूर आहे. इथे पण तुम्हाला सगळी झाडवळ दिसेल, सगळ्या बाजूला झाडं आहेत पहा कशी, म्हणजे झाडातनं दोन्ही बाजूला झाडं आणि मधनं चालायला मजा येते. मंडळी आम्ही मगाशी तिथे होतो त्या टोकाला, तिथे पिकॉक, अ, पिकॉक घार वगैरे ते त्या साईडला तिथे आहेत आणि तिकडनं आम्ही असं चालत चालत आता इथे आलेलो आहोत, ते म्हणजे हत्ती बघण्यासाठी. भरपूर मोठा परिसर आहे आणि फक्त फिरण्याची क्षमता भरपूर पाहिजे, कारण चालत सगळीकडे जावं लागतं. चालण्याची आवड असेल तर तुम्ही नक्कीच पटापट पटापट सर्व प्राणी पाहू शकता. पाहायला जात होतो पण इथे डाव्या बाजूला, डाव्या नसेल उजव्या बाजूला इथे आहे लायन. म्हटलं लायन पहिले पाहून पाहून घेऊया. आशियाई सिंह लायन बघूया आहे का लायन. ते दिसत तर नाहीये कुठे.
काहीच नाही खाली बसलं.
हो तेच ना, नावं फक्त लिहिलेली आहेत पण प्राणी का दिसत नाहीयेत. तेच तो बघा समोर वरती बसलेला दिसेल लायन, तोंड त्या साईडला करून बसलाय, आराम करतोय. हर्ष आवाज दे, उठतो का बघ. आणि मगाचपासनं बराच वेळ थांबलेलो आम्ही हा फेसिंग पाहण्यासाठी. हा बघा या साईडला फेस करून बसली आहे. मस्त फायनली लायन दिसला. ती तुझा फोटो काय बाबा, तिथे लायन बसलाय वर.
थांबा. आणि इथे खाली पाहू शकतो, इथे आहेत एलिफंट. झूम करून बघूया, दोनच एलिफंट आहेत. हे बघा, या साईडने दिसतील तुम्हाला.
चालेल.
दोनच आतमध्ये एलिफंट आहेत, त्यांनाही बांधून ठेवलंय. अशा प्रकारची बॅटरी ओरिएंटेड गाडी आहे ही, इलेक्ट्रिक गाडी, ज्याच्यावर तुम्ही अ, बसून संपूर्ण जे उद्यान आहे ते फिरू शकता. तर तुम्हाला चालायची इच्छा नसेल तर या गाडीने संपूर्ण गार्डन फिरता येतं. चला मंडळी, आता लायन बघून घेतलं, हत्ती म्हणजे आणि एलिफंट बघून झाला आता आमचा. आणि आता पुढे चाललेलो आहोत ते बाकीचे ॲनिमल्स, जिराफ आहे, व्हाईट टायगर आहे ते पाहण्यासाठी. आणि जर तुम्ही इथे येणार असाल ना तर मेन दोन तीन गोष्टी आहेत त्या लक्षात ठेवा. त्या म्हणजे पाण्याची बॉटल कॅरी करायला, कारण आणि दुसरं म्हणजे थोडंसं काहीतरी खायला वगैरे कॅरी करायला, कारण अ, चालत वॉकिंग बरंच डिस्टन्स कव्हर करायचं असतं. त्यामुळे ह्या गोष्टी, बेसिक गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याबरोबर असणं खूप गरजेचं आहे. सो ह्या गोष्टी कॅरी करा आठवणीने जर तुम्ही उद्यान व्हिजिट करायला येणार असाल तर. चला आता आपण जाऊया पाहायला ते म्हणजे नीलगाय. हे बघा, इथे आहे नीलगाय. ती बघा समोर तुम्हाला तिथे दिसेल नीलगाय. आता पुढे जाऊन पाहूया कशी दिसते ते.
लक्ष तिकडे त्या साईडने.
हा एक इथे मोठाच्या मोठा आहे आणि बाकी सगळे तिथे लहान लहान छोटे छोटे वाघसाटा तिथे उभे आहेत शेडच्या तिथे. चला आता आपण पाहूया तो म्हणजे बेंगॉल वाघ. चला आता हा तरी बघूया दिसतोय का आपल्याला. आणि हा बघा त्या कोपऱ्यामध्ये तिथे आहे बसलेला. मग मग अशा प्रकारे मंडळी संपूर्ण उद्यान आमचं फिरून झालेलं आहे. आणि इथे आल्यानंतर जसं मी तुम्हाला काही गोष्टी सांगितल्या त्या मात्र लक्षात ठेवा. प्यायच्या पाण्याच्या बाटल्या आणि थोडंसं काहीतरी खायला घेऊन या, कारण खूप चालावं लागतं प्रत्येक प्राणी पाहण्यासाठी. आणि इथे आल्यानंतर बरेचसे प्राणी जसं लायन, टायगर किंवा हत्ती म्हणा, अ, नीलगाय असे बरेचसे प्राणी आहेत ते तुम्ही इथे येऊन नक्कीच पाहू शकता. जास्त करून सकाळच्या वेळेस याल तर तुम्हाला सगळे प्राणी अ, जागे असलेले दिसतील. आता दुपारची वेळ होती त्यामुळे बऱ्यापैकी प्राणी जे आहेत ते झोपलेले आहेत, त्यामुळे पूर्णपणे प्राणी असे मला बघायलाच मिळाले नाहीत. पण आहेत बरेचसे प्राणी आहेत इथे, इथे येऊन तुम्ही नक्कीच पाहू शकता. आणि आता आजचा ब्लॉग आहे तो इथे संपवते आणि तुम्ही पण नक्की एकदा या ठिकाणी या, पुण्यात आला तर नक्की एकदा भेट द्या या जागेला. खूप छान जागा आहे, परिसर पण खूप चांगला आहे, आजूबाजूला झाडं आहे, त्यामुळे गारवा आहे हवेमध्ये. तर मग आजचा ब्लॉग इथे संपवते आणि I hope तुम्हाला हा आजचा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. सोबतच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब केल्यावर बेल बटन ते क्लिक करायला विसरू नका. त्यामुळे भेटूया पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये नवीन काय गोष्ट येतो. पण ठीक आहे.